मित्रांनो, Man Udu Udu Jhala तसेच अनेक गाजलेल्या मालिकेंमधून घराघरात पोचलेला अजिंक्य राऊत हा नुकताच त्याच्या एका व्हिडिओच्या माध्यमातून चर्चेचा विषय बनलेला आहे. अभिनेत्याला निर्मात्यांकडून तब्बल 9 लाखापेक्षा अधिकच्या रक्कमची फसवणूक झाल्याचं सांगितलेलं आहे. निर्मात्यांनी अजून त्याचे पैसे दिलेच नाहीयेत. या दरम्यानच तिची एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये तो त्याची व्यथा मांडताना दिसतोय. पहा तर ही व्हिडिओ.
इच्छेने येऊन काम केल्यावर प्रोड्युसर्स जेव्हा पैसे देत नाहीत, माझे किती लाख रुपये अजून दिले नाहीयेत वगैरे, ह्याबद्दल मी आत्ता डिरेक्टली मेन्शन करणार नाही, कारण जवळजवळ वर्ष पालटतंय आणि मी अजूनही वाटच पाहतोय इतके इतके लाख रुपये येणं बाकी असणं. अगदीच टर्म द्यायची असेल तर 9 लाख रुपयांपेक्षा जास्त रुपये येणं बाकी असणं, जे माझ्यासारख्या एका मध्यमवर्गीय फॅमिलीमधून आलेल्या मुलासाठी मोठी गोष्ट आहे. सो एखाद्याने टोकाची भूमिका घेईपर्यंत, त्यांनी आत्महत्या करेपर्यंत वाट पाहू नये. आणि यावर माहिती नाही, मे बी एंटरटेनमेंट कमिटीने, सरकारने किंवा कोणीतरी काहीतरी नियम आणावेत की कामं तर मिळवून ते देऊ शकत नाहीत कोणाला, पण ज्यांनी कामं केली आहेत त्यांचे पैसे परत आल्याशिवाय त्या प्रोड्युसरांना पुढची कामं मिळावीत का, ह्याबद्दल काहीतरी एक क्वेश्चन असावा. रिस्पॉन्सिबल असतील त्यांनी कृपया जागं व्हावं आणि ज्यांचे त्यांचे पैसे तरी द्यावेत. काम द्या नका देऊ, पण ज्यांनी कामाची मेहनत, म्हणजे ज्यांनी काम केलंय त्यावर मेहनत केली आहे दिवस रात्र एक करून, त्या लोकांचे ॲटलिस्ट पैसे तर द्या. नाहीतर मग आत्महत्या झाल्यावर वर्ष वर्ष हळहळ व्यक्त करत बसतात लोक. ऑफकोर्स आत्महत्या हा काही पर्यायच नाहीये आणि तो नसावाच. आयुष्य काही एवढं स्वस्त नाहीये.
सध्या अजिंक्यची ही व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. तर मित्रांनो, तुमच्या या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.